मी शंकरराव काळोखे, शहराध्यक्ष, भीम शहर राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्रजी पवार गट. संजय वाघेरेला मतदान का द्यायचे? कारण का कैलासवासी त्यांचे वडील वडील भिकूजी वाघेरे पाटील यांचा एक तीस चाळीस वर्षात तीस तीस चाळीस वर्षाचा कार्याचा वारसा कैलासवासी रामकृष्ण मोरे, शालेय शिक्षण मंत्री आणि देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या खांद्याला खांदा लांब लावून काम करणारा कार्यकर्ता म्हणजे विकोजी वाघेरे पाटील यांनी पिंपरी चिंचवड शहराचं चांगल्या प्र चांगल्या प्रकारे महापौर पद भूषवलं आणि हे महापौर पद भूषवत असताना त्यांचा वारसा म्हणून संजय विकोजी वाघेरे पाटील यांच्या यांच्याकडे पिंपरी चिंचवड शहराने पाहिलं जसं असं नेतृत्व म्हणजे संजय वाघेरे पाटील यांना पिंपरी चिंचवड शहरा शहर शहरामध्ये नगरसेवकाची संधी दिली आणि संधी देत असताना आदरणीय पवार साहेब असतील, शहर शिक्षण रामकृष्ण मोरे साहेब मोरे साहेब असतील, यांनी संजय विगे संजय वाघेरे पाटील यांना पिंपरी शहराचं महापौरपद केलं. त्याचबरोबर त्यांच्या शुद्ध पत्नी यांनी सुद्धा पिंपरी शहराचे स्टँडिंग कमिटी चेअरमन पण म्हणून चांगल्या प्रकारे काम केलं. आणि याच हे काम करत असताना पिंपरी चिंचवड शहरामध्ये तळा तळागाळातले सर्वसामान्य कार्यकर्ता, मावळ लोकसभेचा सर्वसामान्य कार्यकर्ता येणाऱ्या भविष्य काळात संजय वाघे संजय वाघेरे पाटील यांना प्रचंड बहुमताने विजय करणार यात मात्र शंका नाही.